आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सर्वजण आपण आपल्या दा- घरात दसरा सण साजरा करण्यासाठी मग्न आहोत. परंतु जळगाव जिल्ह्यातील आपले श्री संजय प्रल्हाद कांडेलकर हे आपल्या जमातील न्याय मिळवून देण्याकरिता आजच्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर जमातीच्या रक्षणासाठी मुक्ताईनगर येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसले. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आमरण उपोषणाची सुरुवात झाली आहे. आपल्या जमातीचा प्रश्न शासन दरबारी पोहोचवण्याकरिता हे त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. तरी समाज बांधवांना व महाराष्ट्रातील तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व लहान मोठ्या सर्व समाज बांधवांना, महिला भगिनींना एक कळकळीची विनंती करण्यात येते आहे.
तहसीलची जागा नव्हती लोकांच्या बाहेर काम चालू
संजय भाऊ कांडेलकर यांच्या उपोषणाला जास्तीत जास्त संख्येने पाठिंबा देऊन जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहून शासनावर, प्रशासनावर दबाव निर्माण करावा व आपला न्याय हक्क आपल्या पदरात पाडून घ्यावा.
बाहेर काढल्या. तिथे इथं इथे इतर लोकांनी सांगितलं आपलं काय आहे. शनिवार रविवार असं बंगल्यासारखं ते लोकांना
खरंच मागील वर्षी सुद्धा सव्वीस दिवस उपोषण करणारे श्री संजय भाऊ कांडेलकर सारखे लढाऊ माणसं, जिद्दी कार्यकर्ता आपल्याकडे आहे, याचा सर्व समाजाला गर्व आहे.
काहीच नसतं इथं.
भाऊ, आपण आज मुक्ताईनगर शहरामध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. आपल्या कोणकोणत्या मागण्या आहेत आणि शासनाकडे काय आपली मागणी आहे?
आज राज्य शासनाच्या वतीने जो आदिवासी विकास विभाग आहे, जो राज्यातील तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासी जमातीवर सातत्यपूर्ण अन्याय करत असून त्यामध्ये टोपरीगुडी, महादेवगुडी, मल्हारगुडी या प्रमुख जमाती या जळगाव जिल्ह्यामध्ये असून आज या जमातीला दाखले मिळण्यासाठी शासनाकडून वारंवार अन्याय व अत्याचाराला सामोरे जावं लागत आहे. दहा प्रकरण दाखल केले तर त्यापैकी तीन प्रकरण मिळतात आणि सात प्रकरण रि रिजेक्टच्या नावाखाली त्यांना बाद केलं जाते. ही ह्या एक अन्याय असून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज दिनांक दोन आ दोन दहा दोन हजार पंचवीस महात्मा गांधी जयंतीच्या निमि निमित्ताने जयंती दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही मुक्ताईनगर येथे आमरण उपोषण करीत आहोत.
आपल्या मागण्या.
आणि हे आमरण उपोषण करीत असताना शासनाने आम्हाला अनुसूचित जातीचे दाखले सुलभ साधे सो सोप्या पद्धतीने दिले पाहिजे, जात प्रमाणपत्रसुद्धा दिले पाहिजे आणि ज्या आदिवासी लोकसंख्येवरती हे शासन बजेट तयार करते त्या बजेटच्या अनुषंगाने जो निधी आम्हाला आमचा न्याय हक्काचा आहे तो सुद्धा आमच्यावरती खर्च झाला पाहिजे. आम्हाला आमच्या मुलाबाळांना त्याच्या सोयी सवलती मिळायला पाहिजे मिळायला पाहिजे. यासाठी आज आम्ही आमरण उपोषण करीत आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.